हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो, अरे या मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आगे बढ़ो, अरे या लोणावळ्याचा वाघ आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब आगे बढ़ो, अरे भीमशक्ती शिवशक्तीचा. यानंतर वाद्यकाम थांबवा, थोडा वेळ वाद्यकाम थांबवा. शिवसेनेच्या सर्व अधिकृत उमेदवारांना Shiv Sena Republican Party of India Athawale या युतीच्या सर्व उमेदवारांनी आज आपला नामांकन अर्ज खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दाखल केलेला आहे. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी शिवशक्ती भीमशक्ती व सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी लोणावळेकर नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्कीच तीन तारखेला याच चौकामध्ये आदरणीय सूर्यकांत वाघमारे साहेब नगराध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, तसेच सर्व उमेदवारी विजयी होतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. यानंतर यानंतर आपल्या युतीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय वाघमारे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व महायुतीच्या युतीच्या उमेदवारांना व लोणावळेकर नागरिकांना संबोधित करावं. सर्व उमेदवारांनी सर्व उमेदवारांनी या ठिकाणी यायचं आहे. शिवसेनेचे जे युतीचे उमेदवार आहेत सर्वांना विनंती आपण पुढे यायचं आहे. वाघमारे साहेब.
भारतीय संविधानाचे निर्माते परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना वंदन. लोणावळा नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवकांची निवडणूक होत आहे. प्रत्येक पक्षाने आपापल्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मी स्वतः शिवसेना आरपीआयच्या युतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहे.
आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. खरं तर मला एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करावा लागतो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आदरणीय आठवले साहेबांच्या माध्यमातून शिवशक्ती भीमशक्ती जन्माला घातली, त्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिन आहे आणि निश्चितपणानं आज बाळासाहेब ठाकरेंचा आपल्याला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. नगरपालिकेची निवडणूक लढवताना खरं तर अनेक मित्रपक्षांनी आपलं काम साधून घेतलं आणि ज्या दिवशी कार्यकर्त्याला न्याय देण्याची वेळ आली त्यावेळी त्यांनी पाठ फिरवली. म्हणून मी विशेष करून धन्यवाद देतो श्रीरंग बारणे साहेबांना की दिल्लीमध्ये मला त्यांनी शुभेच्छा दिल्या. आदरणीय आठवले साहेबांना भेटून की सूर्यकांत वाघमारेंना माझा पाठिंबा आहे, तुम्ही त्यांच्या उमेदवारी करता प्रयत्न करा. एक प्रामाणिक नेता की जो सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहत आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज मला त्यांनी उमेदवारी दिली. आज आम्ही लोहा नगरपालिकेची ही निवडणूक लढवत आहोत. खरं तर गेले दोन तीन दिवस या ठिकाणी सभा चालू आहेत. मला कोणाच्यावरती टीका करायची नाही. खरं तर या शहराचा जो विकास आहे ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे, अपेक्षित होता तो अद्याप झालेला नाही आणि म्हणून खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली एक सुंदरसं पर्यटन स्थळ आपल्याला उभं करायचं. पावसाळ्याच्या नंतर या शहरामध्ये तरुणांना रोजगाराची संधी नाही. मग ते रिक्षावाले असतील, छोटे मोठे दुकानदार असतील, हॉटेलवाले असतील, त्यांना या पर्यटनाचा ज्या पद्धतीनं लाभ व्हायला पाहिजे तो होऊ शकलेला नाही. आतापर्यंत जे ज्या नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, आपापल्या प्रणित शहराचा विकास केलेला आहे, मी तो नाकारणार नाही. परंतु लोणावळा शहराचा नावलौकिक वाढावा, देशभरामध्ये जगभरामध्ये या शहराची प्रचिती यावी, प्रसिद्धी व्हावी आणि पर्यटक यावेत असं एकही पर्यटन स्थळ आम्ही उभं करू शकलो नाही. भुशी डॅम पावसामुळे भरतो आणि त्याचं आकर्षण देशभरातल्या लोकांना होतं आणि मग पर्यटक येतात. आणि म्हणून खासदार श्रीरंग बारणे असतील, रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून एक चांगलं सुंदर सुसज्ज प्रशासन देणारं शहर या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं. खरं तर माझ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी चर्चा चवीने रंगल्या. आरक्षण पडायच्या आधी आमच्या मित्रांनी आम्हाला बोलवलं आणि तुम्हाला आरक्षण पडलं की उभं राहावं लागेल. माझी कुठल्याही प्रकारची निवडणूक लढवण्याची खात्री पाहिली नाही, विचारलं नाही आणि मला नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आणलं. आज करतो, उद्या करतो, मी पॉझिटिव्ह आहे, मुली पॉझिटिव्ह आहे, अशी चर्चा करून नवीन उमेदवाराच्या शोधात होते. खरं तर या शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देताना श्रीमंत ज्यांचं नाव घेतलं जातं राजकीय नेता म्हणून, आज या शहरामध्ये जो सर्वे करण्यात आला, या वर्षाचा सगळ्यात विरोध की त्यांनी जो उमेदवार दिला तो सर्वेमध्ये एक नंबरमध्ये आला. दुकानाच्या बाहेर कधी जायचं माहिती नाही. मी तळागाळातला कार्यकर्ता चोवीस तास लोकांमध्ये उभा असतो आणि माझं सर्वेमध्ये नाव मागावं, हरकत नाही. मला विचारलं निवडणुकीला खर्च करावा लागतो, पाच कोटी करायचा आहे, मी म्हणतो सहा कोटी करतो, घड्याळ घ्यावं लागेल, घड्याळ घेतो, परंतु कोट्यावधी रुपयाचा निधी देणारा आमचा मित्र पाच कोटीमध्ये त्यांच्या बडव्याकून बाटला, हे मला दुःख होतंय. मला उमेदवारी दिले तसा राग नाही. पाच कोटी रुपयामध्ये तुम्ही उमेदवारी विकली, मी तुम्हाला द्यायला तयार होतो, पण आपलं काम साधून घ्यायचं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सारा समाज तुमच्या पाठीशी उभा केला, मतं भरभरून दिली, मग तरी देखील तुम्ही आमचा घात केला. हरकत नाही, वेळ सगळ्यावरती येते, वेळ निघून जाते, माणसं मात्र लक्षात राहतात. कालच्या सभेमध्ये एक दुःखद घटना वाटली मला.
आपण राजकारणामध्ये काम करतो, एकमेकाच्या मध्ये विरोधात बोलतो, विरोधात वागतो, पण एका महिलेच्या बाबतीमध्ये की ज्या लोणावळा शहराचं नेतृत्व करतात, लोणावळा शहराचं नगराध्यक्षपद भूषवलंय, त्या महिलेच्या बाबतीमध्ये अतिशय खालच्या पातळीत टीका केली गेली. अजितदादा लाडकी बहिणीचा गौरव करतात आणि लोणावळ्यामध्ये मात्र तुमचा आमदार लाडक्या बहिणीचा अपमान करतो. खरं तर लोणावळ्यातल्या जनतेनं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आता माझी तिकडची उमेदवारी संपली, जुन्या मित्राकडे गेलो, पंधरा वर्ष त्यांचं काम केलं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला उमेदवारी दिली असती पण तुमच्यावरती एकही गुन्हा नाही, उमेदवारी कशी देऊ? तुमच्यावर तीनशे दोन आहे का? नाही. तीनशे सात आहे का? नाही. तीनशे चोवीस आहे का? नाही. चारशे वीस आहे का? नाही. मग मला तुम्हाला उमेदवारी देता येणार नाही. आता दोन पक्षाने दोन उमेदवार दिलेत, दोन पक्षाने दोन उमेदवार दिलेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झालाय. आता अतिरिक्त दोन पदं जाहीर करावी लागतील. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केलेत. खरं तर आमदार साहेब, तुम्ही एक मुख्याधिकाऱ्याचं पद जाहीर करायला पाहिजे होतं. का जर तुम्ही नगराध्यक्ष दिला तर मुख्याधिकारी का नाही दिला? कारण इथं पर्यायी सरकार चालणार आहे. मुख्याधिकारी जसा जनतेतला नगराध्यक्ष तसा जनतेतला मुख्याधिकारी आहे. दुसरा आमच्या मित्रपक्षाने देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय, त्यांना देखील अतिरिक्त मुख्याधिकारी द्यावा लागेल. आणि हे सगळं मी बोलतोय सगळ्यांच्या लक्षात येत आहे. हा जो कारभार आहे, मी माझ्या चाळीस वर्षात शहरा शहरामध्ये फिरतो, गल्ली गल्लीमध्ये फिरतो, शहराचा.